आज रविवार स्पेशल मी मम्माला भेटण्यासाठी आले. म्हणलं काय चाललंय काय नाही बघाव तिचं.
भेटण्यासाठी आली? अगं मटण खायसाठी आली का भेटायसाठी आली? होय मामी.
काय माहिती कशासाठी आली. काल माझं एवढं दुखत होतं, 10 बार फोन केला, बाई रानात ये रानात ये, तर काल नाही आली. आज कशी आली काय माहिती.
अगं म्हणलं आज रविवार आहे, तुला भेटून येऊ अगं म्हणून आले भेटायला.
काय नाही, माझं आज बरं आहे, कालच दुखत होतं माझं.
चल मग झालंय.
नाही तर आलीस तर चल मग खातीस काटून येऊ तेवढं. आता लोक 2-4 दिवसांनी मिरवून निघायचं आहे, पेरणार आहे तर. आणि लय बायाला फोन करते पण बायाच भेटाना.
खातीस काय जा मग. तू काय कर, तू काय कर, खातीस किट इस्कट मी आलो तो गावातून.
5-6 ट्रॅक्टर आहे तर खताचे तेवढे इस काटू.
मला अर्जंट फोन आला गावातून, माझ्या लक्षातच नाही. ऍक्च्युली माझं ना काय झालंय, माझी कार आहे का ती थोडी डॅमेज झाली आहे, तर ते मला नीट करायला जायचंय ना शोरूमला, त्याच्यामुळे मला जमणार नाही.
बघा मामी.
मला जमणारच नाही, नाही तर आले असते.
नाही रहित कर तेवढं, इस काटून येऊ बाई खात.
उद्या कर, उद्या ते.
उद्या करते काम पेरणी.
नाही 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 तसं नाही.
अगं बाई
बरं बरं ठीक आहे, ते पुढचं बघू आपण दिवसभराचा प्लॅन. पण सकाळचं काय नियोजन आहे म्हणलं, म्हणजे खायला आज रविवार आहे ना, काय केलंय?
सकाळचं काही नाही आता. अगं बाई ते खाऊन त्या पाट्या उचलत असतात का?
खाऊ अगोदर आणि मग सणा सणा का अगं एनर्जी तर पाहिजे ना.
नाही,
चिकन मटन जरा खाल्लं का म्हणजे सणा सणा पाट्या उचलतात. काय कर, लगेच फोन कर पप्पाला, 1.5-2 किलो मटन आणायला सांग. मस्त भाजी करू, मस्त भाजी करू, भाकरी करू, खाऊ आणि मग बघू.
दुपारून पाऊस येतोय, आधी रानातलं बघू, मड झाकून पेरणी करतेत आणि तुझं खायची पंचायत पडली तुला.
आरू तिकडं दादूकड जा पण. अगं मग
5-6 दिवस राहिला मिरवून निघायला, आधीच तर 8 दिवस पाऊस होता आणि ते एवढं मोठं खात का बाईस काटू बसते तुला हिथंच चिकन अन मटन अन भाकरीन भाजीन.
खायला, अगं मग तू एकटी करणार आहेस त्याच्यापेक्षा आपण दोघी केलं पटकन आवरण ना.
मग पटकिनी जाऊन येऊ तवार पप्पाला सांगते माळव्याचा बाजार, चिकन, कोथिंबीर, अद्रक, लसूण सगळं आणायचं आणि तेवढं इस काटून येऊ.
मग पटकन जाऊन येऊ. मला खाल्ल्याशिवाय नाही बाई माझ्यात येणार नाही येत.
खाल्ल्यावर नारड्याला येतं बाई.
मला हे खाल्लं की एनर्जी येते. मी खाल्लं की 10च्या ऐवजी 10-20 पेट्या आईस काटीन, पण आता नाही, उपाशी पोटी नाही
ना तुला जर खाल्लं ना तर ते झोप काढची, सुस्ती येते खाल्ल्यावर.
नाही काय.
नाही नाही, पहिलं काय कर
उपाशी पोटी काम करावं लागतं.
बरं काय कर, पप्पा तेव्हा येणार आहेत तर चिकन मटन घेऊन तेव्हा मला फोन कर, मी तेव्हा येते.
पहिलं.
नाही तर काय कर,
तुझं तू गावातच घे, गावातच कर आणि माझ्या मागं काम आहे, तुझ्या बापापाशी डबा पाठवून दे. रानात आणान करान, तुला पाठवून दे आणि तुला फोन करान बोलवान. तू काय कर, आज मी संध्याकाळ पुस्तक खातीस काटते आणि तू स्वयंपाक कर आणि तुझ्या बापापाशी लावून दे मला.
आमचा गॅसच संपला बाई, मला तुला सांगायचंच लक्ष नाही.
सरपण नाही चाललं हा लय सरपण वाढले.
अगं तिथं कशी तुला पेटवायची 2 रूम मध्ये?
वरी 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 टेरेस वर ते पत्रा देते मी तुला, 2 पत्रे येत ते मांडायचे, त्याच्यावर चूल मांडायची.
वरी त्यांचं ते टेरेस वर तडकत असतंय, जमत नसतंय. पत्रे इथून तिथं घेऊन जा चौथ्या मजल्यावर, तिथं चूल पेटवा. आणि एवढा राडापेक्षा इथं चूल पेटवायची, करायचं आणि खायचं सणा ना ना ना.
सणा आणि देते रानातले काम सोडून.
बरं जाऊ
चल जाऊ का मी?
आता उन्हाळा गेला
नाही नाही येते.
तू थांब, मी आलो वापस.
त्याच्यातच तुमच्या
काय करू इथं चिकन ना मटन ना काहीच नाही, काय करू थांबू,
चिकन न मटन मला नाही काम करू लागायची, उलसा खात बाहेर लावू लागायची.
जाऊ दे, जाते मी नग. चला काय उपयोग नाही झाला येऊन 200 रुपयाचं तेल घालून. चला.